औंढा नागनाथ तालुक्यातील उखळी येथील बापुराव मुंदाजी मांडे यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागून त्यांच्या घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या आगीमध्ये घरातील संसारोपयोगी वस्तू आणि घरातील साहित्य व घराचे पूर्णपणे नुकसान झाले आहे. या वाईट परिस्थितीत भावी आमदार भूमिपुत्र राजूदादा चापके यांनी त्यांची भेट घेऊन धीर दिला व मदत म्हणून एकवीस हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य केले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य माऊली झटे, माजी जिल्हा परिषद सभापती राजाभाऊ मुसळे, पांडुरंग नांगरे, मच्छिंद्रनाथ सोळंके, भुसारे सर, बद्रीनाथ कदम, शिवराज यशवंते, नंदकिशोर रवंदळे, सुदामराव वैद्य, प्रवीण देवकर, माऊली जाधव, आनंदा गायकवाड, प्रल्हाद मांडे, प्रसाद गायकवाड, चंद्रकांत गायकवाड, तुकाराम गायकवाड, राजाभाऊ गायकवाड, दिगंबर गायकवाड, वैभव कदम, सोहेल पठाण व गावकरी उपस्थित होते.